मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर 2024 पासून तहसील कार्यालय हिंगणघाट, जिल्हा वर्धा येथे महाराष्ट्र प्रदेश ज्येष्ठ नागरिक व निराधारांचे अत्याचार मुक्ती संघर्ष समितीच्या मंगला ठक यांनी निराधार शेतकरी व असंघटित वर्गाला न्याय देण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली. धरणे आंदोलनात निराधार महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच धरणे आंदोलनाला अनेक सामाजिक संघटनेने पाठिंबा दिलाय. आंदोलनकर्त्यांनी शासन प्रशासनाकडे अनेक मागण्या केल्याचं यावेळी दिसून आलंय. 55 वर्षावरील वयोवृद्ध निराधार व शेतकऱ्यांना 5000 रुपये महिना मानधन मिळावा, निराधारांची उत्पन्न मर्यादा 21,000 वरून 50,000 रुपये करण्यात यावी, निराधारांना व शेतकऱ्यांना नियमित अनुदान मिळण्यात यावे, घर तेथे शौचालय याप्रमाणे प्रत्येक राशन कार्ड धारक महिलांना प्रत्येक घरी एक शिलाई मशीन मिळावी, जेणेकरून त्यांना गृह उद्योग करता येईल. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभावाचा कायदा करण्याबाबत तसेच शहरी व ग्रामीण भागातील झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना कायमस्वरूपी पट्टे देण्यात यावे व झुडपी अंतर्गत शेतकऱ्यांना जमीनधारकांना कायमस्वरूपी जमिनीचे पट्टे देण्यात यावे. तसेच सरकारने घरकुलमध्ये ड क्रमांक यादी थांबवून गरजूंना घरकुल योजनेपासून वंचित केले आहे, त्यांना न्याय देण्यात यावा अशी विविध मागण्या या आंदोलनातून करण्यात आल्या. या आंदोलनात शेतकरी किसान समितीचे निशिकांत शिंगरू, चिंतामण दारुणकर, दिवाकर आसोले, गजानन भोमले, शेषराव भोयर, गीता भगत, मालू लोणकर, कुसुम नगराळे, सुमन भगत व अनेक पुरुष माता भगिनी या धरणे आंदोलनात सहभाग घेतला होता. Garja Maharashtra 24 news करिता वर्ध्यावरून आमचे प्रतिनिधी भाऊराव कोटकर.
महाराष्ट्र प्रदेश ज्येष्ठ नागरिक व निराधार अत्याचार मुक्ती संघर्ष समितीचे श्रीमती मंगलाताई ठक धरणे आंदोलनासाठी बसलेले आहे. तर आपण त्यांना विचारू त्यांच्या मागण्या काय आहे. सांगा मॅडम, मागण्या तुमच्या काय आहे?
नमस्कार, मी मंगला ठक, सामाजिक कार्यकर्ता. गेल्या 15 वर्षापासून निराधारांसाठी लढा देते आणि निराधार शेतकरी व असंघटित वर्ग हा अजूनही जागृत झालेला नाही. यांचे वारंवार मी आंदोलन करते आणि शासन दरबारी माझे प्रश्न मांडत असते निराधारांच्या वतीने. निराधारांसाठी मुख्यतः मागणी अशी टाकलेली आहे आपण की निराधारांना पूर्वी 600 रुपये महिना मिळत होता, 600 रुपये त्यांचं भागत नव्हतं. आपण 1500ची मागणी केली, सरकारने यावेळी 1500 दिले, पण 1500 रुपयात भागते का यासाठी आम्ही 5000ची मागणी टाकली. सोबतच शेतकऱ्यांना सुद्धा शेतीची अट न लावता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 10 एकरवाल्यांना निराधार योजनेचा लाभ मिळतो, तर आमच्या वर्धा जिल्ह्यातील महिलांना किंवा पुरुषांना का नाही मिळत? याच्यासाठी आम्ही निराधारांचा शेतीची अट न लावता निराधार योजनेमध्ये पेन्शन योजना लागू करण्यात यावं. सोबतच शासकीय नोकरदार हा 58व्या वर्षी रिटायर्ड होतो, तर माझा शेतकरी, माझा निराधार हा 65व्या वर्षी कसा रिटायर्ड होतो? त्यासाठी मी 55 वर्ष त्याही पेक्षा अगोदर व्हायला पाहिजे. यासाठी मी 55 वर्षाची अट टाकलेली आहे की 55व्या वर्षी आमचा निराधार थकतो, आमचा शेतकरी थकतो कष्ट करून, त्यासाठी आम्ही 55 वर्षाची अट कमी करून मागितली आहे. निराधारांसाठी, ज्येष्ठ नागरिक व वृद्धापकाळासाठी निराधारांसाठी 65 वर्ष कमी करून 55 वर्ष देण्यात यावं. सोबतच घरकुल योजनेमधील ड क्रमांकाची यादी खोलण्यात यावं, यासाठी आम्ही घरकुल योजनेसाठी ड क्रमांकाची यादी आम्ही खोलण्यासाठी धरणाला बसलो होतो. याही अगोदर आम्ही बरेचदा ह्या मागण्या मागितल्या होत्या, परंतु आतापर्यंत ड क्रमांकाची यादी खोललेली नाही आहे. सोबतच पिंपळगाव व कुंभी येथील BPL ची यादी मुख्यतः पूर्ण टोटली रद्द करण्यात आली काही नेत्या मंडळींच्या आगाऊपणामुळे, तर ती सुधारित सर्वे करून किंवा जुनी यादी खोलण्यात यावी आणि त्या कुंभी व पिंपळगाव येथील लोकांना त्याचा लाभ मिळण्यात यावा. सोबतच हा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. शेतकरी, माझा शेतकरी हा त्याच्या मालाचा हमीभाव ठरवू शकत नाही. का? कारण त्याला तो अधिकार नाही आहे. शेत 2 रुपयाच्या भावाने घेते, 20 रुपयाच्या भावाने विकते. तो माणूस शेतकरी त्याचं आयुष्य, त्याची बायको, त्याची पोरं, आई वडील, संपूर्ण त्याच्या परिवारातला वर्ग हा शेतीत राब राब राबतो आयुष्यभर. आणि नाही, हा मुद्दा अतिशय महत्वाचा असल्यामुळे थोडं वेळ द्या मला. कारण शेतीमध्ये राबतो, त्याचा बाप राबतो, त्याच्या बापाचा बाप म्हणजे आजोबा राबतो आणि वर्षानुवर्ष पिढी पिढी हे लोक शेती करतात तरी सुखी होत नाही. माझा कास्तकार हा सुखी होत नाही. मग ही जर शेती 2 रुपयाच्या भावाने विकत घ्यायची आणि 20 रुपयाच्या भावाने विकायची, तो दलालही सुखी होतो आणि तो जो घेणारा लेआउटवाला सुद्धा सुखी होतो. दुसऱ्या वर्षी बिल्डिंग बांधतो आणि लाखो करोडो रुपयाची संपत्ती कमवतो. त्याला जर त्याच्या मालमत्तेचा घेतलेल्या, विकत घेतलेल्या, आमच्या शेतकऱ्याकडून विकत घेतलेल्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार आहे, एखाद्या दुकानदाराला भाव ठरवण्याचा अधिकार आहे, एखाद्या भजे विकणाऱ्याला भाव ठरवण्याचा अधिकार आहे, तर माझ्या शेतकऱ्याला त्याच्या मालाचा हमी भाव ठरवण्याचा अधिकार का नाही आहे? इतक्या वर्षापासून सरकार शासन झोपलेलं आहे का? यावर का लक्ष देत नाही? यासाठी मी मुख्यतः या सगळ्या मागण्या इथे रटून धरलेल्या आहे. हे आंदोलन जोपर्यंत शासन दरबारी मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन, पाणी पाऊस, आज सकाळपासून पाऊस चाललेला आहे, तर ह्या मागण्या आम्ही रटून धरणार आहोत.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.